amravati महानगरपालिकेचे आयुक्त soumyasharma यांनी नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलासाठी अर्ज करण्याचे आवाहन केले आहे. शहराच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या सोयीसाठी अनेक नवीन उपक्रम हाती घेतले जात आहेत. लवकरच अमरावतीमध्ये ई-बसेस देखील धावणार आहेत, ज्यामुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अधिक सुलभ होतील.
आपला PM e-bus योजना अंतर्गत केंद्र शासनद्वारा आपली बसेस मंजूर झालेली आहे आणि त्यासाठी आपला कोंडेश्वर येथे ई-बस चार्जिंग डिपो याचं काम सुरू म्हणजे टेंडर फ्लोट झालेला आहे, तिथे लगेच काम सुरू होणार आहे. यासोबतच आपले महानगरपालिका क्षेत्रात जे बस स्टॉप्स आहे ते पण खूप जुने झालेले आहे. तर संबंधित विभागाला सूचना देण्यात आली आहे की याच्यासाठी तुम्ही नियोजन करा, जेणेकरून बस स्टँड जे आहे आपला इतर शहराचे प्रमाणे आपले पण विकसित होऊ शकते.
मॅडम, आपण अतिक्रमणाची मोहीम राबवली, या संदर्भामध्ये काही लोकांचे सुद्धा आक्षेप होते, काही समाज कल्याणचे खोके होते, त्यांचं असं म्हणणं आहे की बा आमच्यावर अत्याचार झाला, अन्याय झाला, यावर काय म्हणणं आहे आपलं? किंवा अतिक्रमणाची कारवाईसाठी अजून वापस ते अतिक्रमण नाही व्हायला पाहिजे यासाठी सुद्धा काय?
समाज कल्याण विभागाने बहुतसे लोकांना गटई शेड देण्यात आले आहे आणि जर असे गटई शेड देण्यात असलेले लोकांना ज्या ठिकाणवर त्यांना देण्यात आली जागा त्या ठिकाणवर आहे तर असे लोकांच्या विरुद्ध काही ॲक्शन आपण घेणार नाही. पण समजा समाज कल्याणने वाटप केलं आणि नंतर मग विक्री करून दिली असे गटई शेडची, किंवा आपण ज्या स्थान आपला दिला आहे तिथे तुम्ही ना राहता दुसऱ्या स्थानवर आपला उभे केला आहे. आणि जर असे पण भरपूर लोक आहे जिथे त्याने गटई शेडवर फक्त समाज कल्याण लिहिला आहे, पेंट केला आहे, पण त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची योजनाचं काम होत नाही. असे सगळे केसेसमध्ये आपली कारवाई कायम राहणार आहे.
इतवारा बाजारमध्ये आज आपण गेली होती, दौरा केला, काय ते समस्या जाणवल्या? अतिक्रमण, तिथं घर आहे किंवा स्वच्छता आढळली?
आज सकाळी 8 वाजता माझी व्हिजिट झालेली आहे इतवारा बाजारला, तर तिथे जे थोडे लोक उपस्थित होते त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे. त्या बाजारमध्ये काही गोष्टी समोर आलेली आहे, त्यासाठी संबंधित विभागाला सूचना देण्यात आली आहे. काही रोड्सचे बांधकाम किंवा तिथे जे ओपन स्पेस आहे जिथे कचरा टाकला जातो अशी सूचना देण्यात आली आहे की ते तुम्ही रिमूव्ह करा आणि तिथे पार्किंगसाठी व्यवस्था करावी लागेल. इतर पण काही योजना सांगितली आहे, एकदा सगळं प्लॅनिंग झाल्यावर आपल्याला मी कळवते.
शेवटचा प्रश्न, PM आवास योजनेअंतर्गत नागरिकांना घर घेण्यासाठी अजून काय सुविधा मनपाकडून देण्यात येणार आहे? अजून कित्येक प्रस्ताव आपल्याकडे आहे, कित्येक प्रलंबित आहे?
प्रस्ताव आपल्याकडे सुरू आहे, जिथे लोकांना अप्लाय करायचे आहे तुम्ही करू शकता. आपण सगळे प्रस्तावची पाहणी केल्यानंतरच जे आपलं टार्गेट आम्हाला पाहिजे ते आपण शासनकडे मागणी करणार आहोत.
आयुक्त soumyasharma यांच्या या आवाहनामुळे amravati शहरातील अनेक नागरिकांना स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर ई बसेसच्या माध्यमातून सार्वजनिक वाहतुकीमध्येही क्रांती येईल अशी अपेक्षा आहे. महानगरपालिका करवसुलीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि शहरभर जनजागृती मोहीम राबविण्यासाठी कटिबद्ध आहेत. त्यामुळे नागरिकांनी या योजनांचा लाभ घ्यावा आणि शहराच्या विकासाला हातभार लावावा असे आवाहन प्रशासनाने केले आहे.